मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आपल्याला गोड गोड लागणारी ही साखर बनवताना त्यामध्ये सल्फर डायऑक्साईड आणि फॉस्फरस ऍसिड यासारख्या केमिकलचा वापर केला जातो आणि यामुळेच ती साखर आपल्या शरीराला हानिकारक ठरते आणि म्हणूनच जगभरातील शास्त्रज्ञ आणि डॉक्टर या साखरेला व्हाईट पॉयझन म्हणजेच पांढरं विष असे म्हणतात. मित्रांनो, जगभरातील सायंटिस्ट आणि डॉक्टर लोक साखरेला व्हाईट पॉयझन असे का म्हणतात आणि हीच साखर आपल्या शरीराला आतून कशी संपवते, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसला असेल ना की ही गोड गोड लागणारी आपली आवडती असलेली साखर आपल्या शरीरासाठी इतकी घातक कशी ठरू शकते? तर मित्रांनो, अनेक डॉक्टरांनी आणि सायंटिस्ट लोकांनी जगभरात केलेल्या अनेक रिसर्चमध्ये हे सिद्ध झालं आहे की साखर बनवण्याच्या प्रोसेसमुळे ती आपल्या शरीरासाठी घातक ठरते. मित्रांनो, साखर बनवण्याच्या प्रोसेसमुळे साखर आपल्या शरीरासाठी घातक कसे काय ठरते हे आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपल्याला साखर नेमकी बनवतात कशी हे आधी समजून घ्यावं लागेल. मित्रांनो, साखर कारखान्यामध्ये ऊसाचा गाळप केल्यानंतर त्या गाळपात म्हणजेच त्या ऊसाच्या रसामध्ये असलेला छोटा मोठा कचरा, माती, किडे, गवत व इतर घाण काढण्यासाठी चुन्याचा वापर केला जातो आणि त्यानंतर पांढरी शुभ्र साखर तयार करण्यासाठी सल्फर डायऑक्साईड आणि काही ठिकाणी तर फॉस्फरस ऍसिडचा सुद्धा वापर केला जातो. मित्रांनो, या केमिकलच्या वापरामुळे होतंय काय, तर साखरेतील 99% पोषण मूल्य कमी होते आणि ती फक्त चवीला गोड राहते. मित्रांनो, साखर बनवताना वापरलेल्या याच केमिकलमुळे साखर आपल्या शरीरासाठी नुकसानदायक ठरते. मित्रांनो, साखर आपल्या शरीराला घातक ठरते म्हणजे तिच्यामुळे आपल्याला नेमका काय त्रास होतो यावर संशोधन करताना डॉक्टरांच्या असं लक्षात आलं की साखरेचा आपल्या शरीरावर, मनावर, बुद्धीवर, एकूणच आपल्या संपूर्ण जीवनावरच वाईट परिणाम होतो. म्हणजेच नेमकं काय होतं तर मित्रांनो, साखर खाल्ल्यामुळे वजन वाढतं, आपल्याला डायबिटीस होऊ शकतो, साखरेचं अतिसेवन केल्यामुळे थकवा जाणवतो, माणूस त्याच्या वयापेक्षा थोडा मोठा दिसतो, म्हणजेच काय तर चेहऱ्यावर सुरकुत्या दिसतात. शिवाय बीपी आणि हार्ट अटॅक सारखे गंभीर आजार सुद्धा साखर खाल्ल्याने आपल्याला होऊ शकतात. मित्रांनो, हे सगळं ऐकल्यावर आता तुमच्यापैकी काही जण म्हणतील की मी तर सेफ आहे बाबा, कारण मी जास्त गोड खातच नाही किंवा मी चहा सुद्धा जास्त पित नाही. तर मित्रांनो, तुम्ही चुकीचे आहात, कारण आपण घरात पांढरी साखर जी चहामध्ये टाकतो किंवा इतर गोड पदार्थांमध्ये टाकतो, फक्त त्याद्वारेच आपल्या शरीरात साखर जाते, हा तुमचा निव्वळ गैरसमज आहे. कारण घराच्या बाहेर सुद्धा आपण जे वेगवेगळे फास्ट फूड खातो, कोल्ड्रिंक्स पितो, इव्हन चॉकलेट, बिस्किट, वेफर्स, मिठाई, ब्रेड व इतर पॅकेज केलेले फूड्स, या सगळ्यांमध्येच प्रोसेस केलेली शुगर म्हणजेच साखर असते.
मित्रांनो, तुम्ही घरातील चहा किंवा कॉफी किंवा इतर गोड पदार्थ न खाता बाहेर या गोष्टी जरी खाल्ल्या तरी तुमच्या शरीरात साखर ही जातच असते. मित्रांनो, आपल्या नकळतपणे आपल्या शरीरात गेलेली ही साखर विषासारखं काम करते. ती आपल्या शरीरात मी आधी सांगितल्याप्रमाणे सगळे आजार तर निर्माण करतेच, शिवाय तुम्हाला तिचे व्यसनही लावते. मित्रांनो, अनेक डॉक्टरांच्या मते साखरेचे व्यसन हे एखाद्या अंमली पदार्थांच्या व्यसनासारखं असतं, म्हणजे ड्रगसारखं. तुम्ही जर एकदा ती खाल्ली तर परत परत तुम्हाला तिच्याबद्दल क्रेविंग होऊन आपण परत परत हे सगळे साखरेचे पदार्थ खातो. आपल्याला त्यातून प्रचंड आनंद मिळतो. आणि जरी आपल्याला हे माहिती असलं की साखर आपल्या शरीराला धोकादायक आहे, तरीही आपण हे पदार्थ खाणं बंद करत नाही. त्याचं कारण त्या गोष्टींचं आपल्याला लागलेलं व्यसन. मित्रांनो, आता जर आपल्या हे लक्षात आलं असेल की साखरेचं आपल्याला व्यसन लागतं किंवा सध्या ते लागलेलं आहे, पण आपल्या शरीरासाठी ती इतकी धोकादायक असल्यामुळे आपल्याला तिला सोडायचं आहे, तर अशा वेळी काय करावं? साधं सिंपल आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, साखर किंवा साखरेचे पदार्थ खाल्ल्यानंतर आपल्याला काय होतं तर आनंद मिळतो. म्हणजेच काय होतं तर आपण साखर किंवा साखरेचे पदार्थ खाल्ल्यानंतर आपल्या मेंदूमध्ये डोपामाइन नावाचं आपल्याला समाधान व आनंद देणारं हार्मोन्स स्टिम्युलेट होतं, त्यामुळे आपल्याला छान वाटतं. पण समजा आता जर आपण असं ठरवलं की आपल्याला ही धोकादायक असलेली साखर बंद करायची आणि तुम्ही अचानक साखर बंद केली तर काय होईल? मित्रांनो, तुम्ही साखर बंद केल्यामुळे तुम्हाला डोपामाइन मिळणार नाही आणि आपण आधी चर्चा केल्याप्रमाणे या साखरेच्या व्यसनामुळे तुम्ही प्रचंड वेगाने साखरेकडे आकर्षित व्हाल, तुम्हाला अजून साखर खाऊ वाटेल. म्हणून जर ही साखर तुम्हाला कायमची सोडायची असेल तर यासाठी इफेक्टिव्ह उपाय हा आहे की तुम्हाला 21 दिवसांचं चॅलेंज घ्यावं लागेल. आता या 21 दिवसांच्या चॅलेंजमध्ये काय करायचं आहे? साधं आहे. आपण दररोज किती प्रमाणात आणि कशी कशी साखर खातो? साखर म्हणजे हे सगळे पदार्थ जे मी तुम्हाला आधी व्हिडिओमध्ये सांगितले, हे पदार्थ तुम्ही किती किती खाता हे बघा आणि त्याची क्वांटिटी कमी करायला सुरुवात करा. लक्षात घ्या, सगळं एकदमच बंद करायचं नाहीये, सगळं हळूहळू बंद करायचंय. कारण तुम्ही अचानक जर हे सगळे पदार्थ खायचे बंद केले तर तुम्हाला साखरेचं क्रेविंग होऊन तुम्ही परत त्या गोष्टी जास्त खायला चालू कराल, तुम्हाला ते सुटणार नाही. म्हणून हळूहळू बंद करा. शिवाय साखर हळूहळू बंद करताना साखरेचे इतर पर्यायी मार्ग वापरण्यास सुरुवात करा, जसे की सेंद्रिय गूळ म्हणजेच काळा गूळ. मित्रांनो, गूळ हा साखरेचा प्रमुख पर्यायी स्रोत आहे. एकतर तो गोडही असतो, शिवाय साखरेला बनवताना ज्याप्रमाणे सल्फर डायऑक्साईड आणि फॉस्फरस ऍसिड यांसारखे केमिकल वापरतात तसे केमिकल गूळ बनवताना वापरत नाहीत. त्यामुळे गुळामध्ये मोठ्या प्रमाणात पोषक द्रव्य असतात. शिवाय तो शरीराला फारसा नुकसानदायक नसतो. त्यामुळे गूळ किंवा फ्रुट्स वगैरे या गोष्टी तुम्ही खाऊ शकता, त्यातून तुम्हाला नॅचरल शुगर मिळेल. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये जी काय माहिती घेतली ती सर्व माहिती जगभरातील वेगवेगळ्या डॉक्टरांच्या आणि शास्त्रज्ञांच्या प्रयोगावरून सिद्ध झालेली माहिती आहे. त्यामुळे तुम्हाला जर निरोगी, आरोग्यसंपन्न आणि उत्साहाचं आयुष्य जगायचं असेल तर आजच 21 दिवसांचं साखर सोडायचं चॅलेंज घ्या.
आपण चर्चा केल्याप्रमाणे 21 दिवसाच्या सुरुवातीपासूनच हळूहळू साखर बंद करा. त्याच्यासोबत हळूहळू साखरेचे पर्यायी मार्ग जसे की गूळ आणि फळे खायला सुरुवात करा आणि बघा 21 दिवसामध्ये तुम्हाला किती फरक पडतो. मी स्वतःही साखरेचं 21 दिवसाचं चॅलेंज घेतलं होतं. मला याचा अतिशय फायदा झालेला आहे. म्हणजे माझ्या चेहऱ्यावरचे पिंपल्स कमी झालेत, शिवाय माझ्या स्किनवरही ग्लो आल्यासारखा वाटतोय. तसेच माझी चिडचिड कमी झाली, आता शांत झोपही लागते. मित्रांनो, असे बरेचसे फायदे साखर बंद केल्याने मला झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही हे 21 दिवसांचं चॅलेंज नक्की घ्या आणि साखर नक्की बंद करा. तुमच्या आयुष्यात खरंच खूप चांगले बदल घडतील. चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथे थांबूयात आणि हा तुम्ही हे साखरेचे चॅलेंज आजपासून किंवा उद्यापासून चालू करा आणि 21 दिवसानंतर मला तुमचे अनुभव कमेंट्समध्ये नक्की सांगा किंवा आता जरी तुमच्या मनात काही शंका असतील तर त्याही तुम्ही आता लगेच कमेंट सेक्शनमध्ये मला विचारू शकता. मला शक्य असेल त्या सर्व प्रश्नांची मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. चला मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची आणि हा प्लीज साखर सोडा, कारण आपल्या शरीरासाठी ते नुकसानदायक आहे. I hope की तुमच्यापैकी सगळेजण हे 21 दिवसांचं चॅलेंज घेतील आणि आपल्या आयुष्यात बदल घडवतील. चला बाय, टेक केअर.